हे आमच्या दारात खडा पडलाय.
हा, पहिल्यापासून हा.
हे नगर परिषदचा आंधळा कारभार आहे सगळा. पावसानं खडा पडला, एक दोन माणसं गेली आत, काय करायचं?
माणसांनी का कामाने का करून गेलीत नगर परिषदेची लोक.
आंधळा कारभार आहे. बघायला कोणी येत नाही.
चार दिवस झालं सांगून कंप्लेंट देऊन चार दिवस झाले.
चार दिवस झाले नगर परिषदला आम्ही सांगतोय मुरुंबारा म्हणून.
मुरुम भरा इथं म्हणून.
आहे आमच्या घराची भिंत.
इथे एखादा जर गेला तर चांगलं.
गेला बघा, इथं शाळा आहे पाठीमाग.
15-20 फूट आहे इथं, होय.
जाते ती इथनं.
तरी तिथं बरं चेंबर आहे, कुठं गायब झालाय तिथला चेंबर?
झाला इथला.
तिकडचा चेंबर उचला मारा लागला.
चेंबर गायब झाला, एखादा माणूस गायब व्हायचा.
इथं चेंबर आहे, इथं चेंबर दिसेल ना चेंबर इथं.
लांबच थांबा, येऊ दाखवतो तुम्ही.
अरे काय नदीला आला हो काय?
अरे बघा की कसलं झालं डेंजर.
हा.
हो का, हो का, इथं चेंबर कमसे कम तुम्ही आणि अजून एकदा तुम्ही असं उभं राहून एवढं मोठा चेंबर आहे बाळा, त्याच्या जवळ जाऊ नको, तिकडचं आरलंय.
सर सर सर, तू सर सर, ते आरलंय तिकडं आणि ती आई तिकडं कुठे गेली?
सगळे बघायला चालले ते, तुम्हाला उठा म्हणलं तर
आणि तिकडे कुठे चालली ती?
ती चेंबर बघायला.
तिकडं?
या चला.
आणि तिकडे कशाला?
अहो तिकडे पण चेंबर आहे ना असलं.
होय.
हा.
खुशा घरी एकटाच आहे.
अं,
हे काही सगळं फुटून वाहून चाललंय आमच्या इकडचं सगळं, का नाही का?
ये इथं म्हणून.
हा.
वरी करा, वरी करा पेंट.
का इकडं पाणी.
हो का, हो का, शाळेपाशी तळ.
शाळेपाशी तळ झालं.
जाऊ नका कडनं, तिकडं.
हा. हे बादा बादा वाहून गेले, एवढं पाणी आलं इकडं. कशी झाली अवस्था ही. इथं पाईपलाईन आहे खाली, पाईपलाईन तुमच्या खाली, तुमच्या खाली पाईपलाईन आहे. खाटा दिवशी जाताला खाली. हा, इथं आरल.
जा घरी जा मग खुशी.
शाळेच्या पुढे पाणीच पाणी झाले. हा, कशी शाळा भरायची आता?